तर गाईज, यांची आता चालले पूजा बिजा ना, आम्ही इथं टिक्का करा. तर गाईज, कुत्र्या कुत्र्यांची भांडणं झाले ती बघा. गाईज, माझी भाकर बघा. तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते मी, म्हणजे मला टाईमच भेटत नाही डेली ब्लॉगिंग करायला, कारण की क्लासला जाते सकाळी आणि या पावसाच्या मुले काय म्हणजे जमतच नाही, मग फोन पण नाही घेऊन जात काय नाही. आणि तर हां, तर आज आहे वटपौर्णिमा आणि तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हा दिवस म्हणजे खास करून बायकांसाठी असतो, लग्न झालेल्या. तर काय गेल्या वर्षीचा मी ब्लॉग पण टाकले वटपौर्णिमेचा, म्हणजे गेल्या वर्षी बनवलेला. जर तुम्ही बघितला नसेल तर मी खाली लिंक देते, तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि हा ब्लॉग कंटिन्यू बघा, कसं काय काय होते ते आणि पुढे काय होते तुम्हाला नक्कीच दाखवणार. चला गाईज, तर गाईज मी आता फायनली रेडी झालेली आहे आणि ते सिस्टर रेडी होत आहे. गेल्या वर्षी पण अशीच बोललेली ब्लॉगमध्ये. हिची ट्रिक यूज करा तुम्ही नक्की. मम्मी अजून रेडी नाही होत बघा, किती वाजलं बघा. आणि मम्मी ही साडी वेअर करणार आहे आज आणि मम्मीचा फायनल लुक तुम्हाला मी दाखवणारच आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गाईज, आता आम्ही फायनली इथे पोचलो आणि आता मम्मी पूजा वगैरे करेल झाडाची, ते तुम्ही बघा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. गाईज बघा, त्यांची पोच चालू झाली यांना कॅमेरा दिसल्या दिसल्या. मम्मीचा नंबर लावून राहिले ते, कारण की दुसऱ्या बायका पूजा करत होत्या म्हणून, कारण की आम्ही थोडा लेटच आलो आज, त्याच्यामुळं म्हणजे दुसऱ्या बायका पण आल्या नव्हत्या, त्यासुद्धा लेटच आल्या. तरी पण आता मम्मीचा जेव्हा नंबर येईल तेव्हा दाखवेनच तुम्हाला. गाईज, मम्मीचे चेहरे तुम्हाला दिसत असेल, मम्मी वैतागली साफ साफ, कारण की मम्मी कटाळलेली कौशल्य उभी राहून. फायनली मम्मीचा नंबर लागलेला, त्याच्यावर पण मम्मी अर्धा तास थांबलेलीच, कारण की मी बघतच होतो त्याच्यामुळे.
माझ्या नावाचा फेरा तू वराला मारशील ग. देवाला तुझा मी.
तर गाईज, यांची आता चालले पूजा बिजा ना, आम्ही इथं टिक्का करा. याची गंठन तवरी, हिची गंठन तवरी न. आता मम्मी पूजा करते, मम्मीची व्हिडिओ वगैरे काढली आणि बाबा कुत्री आले. तर गाईज, कुत्र्या कुत्र्यांची भांडणं झाले ती बघा, जानी दुश्मन.
चालले फोटोग्राफी. मम्मी आलेली आहे हळूहळू. तर गाईज, आता आलं मंदिरात मम्मीचा पाया पडायला. आणि आता इथे चाललेला मम्मीचा ओटी भरायचा कार्यक्रम, म्हणजे ते 5 ते 7 जणींच्या ओट्या भरायचे असतात, ते चालू होता. आणि मी इकडे शूट करत होते मम्माचा, कारण की मला तिथे ब्लॉगमध्ये बोलायला नाही भेटला त्याच्यानंतर, म्हणून मी घरी आल्या व्हॉईस टाकते आली. आणि ही आमची नाणी आहे, तुम्ही बघू शकता. मम्मीची एकदम खास फ्रेंड, मम्मीची जवळची, म्हणजे मम्मीची जाऊबाई आहे ती, पण त्या एकदम क्लोज फ्रेंडसारखे राहतात एकमेकींच्या सोबत. आणि ही आहे आमची वहिनी, म्हणजे आमच्या दादाची बायको. आणि मग त्यांचे पण तेच हळदी कुंकू चालू होतं, तुम्ही बघता. पण तुम्ही वहिनीची एक गोष्ट नोटीस केली असेल कधीपासून, वहिनीला कॅमेरा दिसला समोर का वहिनी हसली कॅमेऱ्यात बघून.
नहीं.
हा गाईज, हावरी बघा, कौशल्य खाते, कौशल्य खाते. तर गाईज, आता आम्ही फायनली चाललो घरा आणि मम्मीसा पुढे गेली, कारण की त्या सरसताईंच्या व्हिडिओ काढायचे होत्या, हिला व्हिडिओ काढायला सांगितलेलं त्या बी. तर मग आम्ही निघलो आता चालत चालत. एवढा ऊन लागतो ना, डेंजर. जेव्हा पाणी भरायचं तेव्हा परत नाही, नाही तेव्हाच पाणी भरते ना. आता आम्ही घरा पोचल्यावर दाखवू तुम्हाला, तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा ना. मला तर नाही यो ब्लॉग तेवढा मोठा होल, बारकाच होल, ॲडजस्ट करून घ्या. गाईज, नॉर्मल कुत्री अशी रस्त्यावर चालतात, यो बघा कसं सायबार का वरती जाऊन.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर हाय, गुड मॉर्निंग गाईज. आज आहे डे 2 आणि काल मी ब्लॉग शूट केला, त्याच्यानंतर काहीच शूट नाही केला. मी बोलली तुम्हाला की मी घरी गेल्यावर थोडा ब्लॉग शूट करेन, बट मला टाईमच नाही भेटला. आणि आता मी काय म्हणजे ते या पूर्ण दिवसामध्ये काय होते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की हा ब्लॉग खूप शॉर्ट झाले, कारण मी ना एडिट करताना बघितलं तेव्हा काही 5-6 मिनटाचा ब्लॉग झालेला आहे. आणि दिवसभरात माझ्यासोबत काय कसं काय होतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. फर्स्ट म्हणजे तर मी आधी कामं वगैरे आवरले आहेत आणि दिदीनी पण आवरली, म्हणजे थोडीफार न मम्मी गेली.
मच्छी आणायला आणि मग आता मी थोड्या टाईमात निघाले क्लासला जायला. म्हणजे आता तुम्हाला माहितीच आहे मी कपडे वगैरे शिवते, तर त्याचा मी आता ॲडव्हान्स क्लास करत आहे आणि त्यानंतर घरी येईन, जेवण वगैरे करेन ना मग तुम्हाला दाखवेन कसं काय ते. मी तिकडे गेल्यावर नाही काही शूट करणार, डायरेक्ट तिकडून घरी आल्यावरच ब्लॉग शूट करणार आहे. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्ही बघा, पाऊस लगेच आला. आता माझी जायची पंचायत आली, एवढी भिजन मी जाता जाता. आणि रेनकोट घालायचा बोलला तर लाज वाटते, कारण की असा तो जादू दिसता म्हणून. हे बघा, याला तर पराजच होता, आताच मी गेल्यावर पडला असता तर काही बिघडला नसता त्याचा. तर गाईज, आता झाले संध्याकाळ आणि मी क्लासमधून आली, जेवलो वगैरे ना, मग त्याच्यानंतर काही ब्लॉग शूट केला नाही, मी झोपलेलो न. आता आल्यावरती भाकरी भुजायला दीदी आणि मी. तर गाईज, आता बसले आम्ही भाकरी भुजायला, मी आणि दीदी. मम्मी फक्त चारा बनवून देते ना, उलथा पालथ करते ना, आम्ही दोघी भाकरी भुजतो ना. मला नुसत्या रील्सच नाही बनवता येत, भाकरी पण भुजता येतात. पक्क्या पण मोठ्या नाहीत, पण येतात बऱ्यापैकी. तुम्हाला दाखवतो, हे बघा, बिफोर आफ्टर लुक दाखवते भाकरीचा. गाईज, माझी भाकर बघा. म्हणजे आली मी शिकताव, मला पूर्णपणे येत नाही पण बऱ्यापैकी येते. मी मगाशी दोन भाकरी भुजल्या, ते तुम्हाला दाखवेन नंतर ब्लॉगमध्ये. गाईज, भाकरी झाल्या कंप्लीट आणि आता आम्ही चाललो खाली.
दोन भाकरी भुजल्या.
मी शिकतो आली, मला काही तवऱ्या भाकरी येत नाही, म्हणजे येतात बऱ्यापैकी, पक्क्या मोठ्या नाही येत, नॉर्मल साईजमध्ये मला भाकरी येतात न. मी एवढे एवढे भुजल्या आणि मग दीदीने लाटण्याच्या लाटले आणि त्याला आकार दिला नीट, कारण की पूर्ण प्रॉपर गोल भाकर नव्हती माझी. आहे ते आहे, पण बऱ्यापैकी. मी तुम्हाला खाली गेल्यावर दाखवेनच माझी दोन भाकरी. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि थोड्याच वेळात मी ब्लॉग एंड करणार आहे गाईज. गाईज, भाकरी दाखवतो मी. ई वाली 2 नंबरवाली माझी भाकर आहे आणि ई नाही, ई नाही आणि ही वाली माझी भाकर आहे. या दोन भाकरी माझ्यात आणि ही डामटी वगैरे दीदीची. तर गाईज, पूर्ण डेमध्ये काय होतं ते तर नाही मी काय शेअर करू शकले, म्हणजे आठवणच नाही राहिली मेन ब्लॉग शूट करायचं मला. आणि आता दुपारचं पण जेवण झाला तेव्हा पण नाही ब्लॉग शूट केला, आत्ताचं पण जेवण झाला तेव्हा पण नाही ब्लॉग शूट केला, म्हणजे मला आठवणच नाही राहिली, काय सांगू तर. अच्छा, तर ठीक आहे, जाऊ दे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी ब्लॉग इथेच एंड करते ना. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा गाईज, नक्की, आणि शेअरसुद्धा करा, लाईक, कमेंट सर्व काही करा. आणि लवकरच आपण न्यू ब्लॉगमध्ये भेटू. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.